बातमी यानंतरची संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये बळीराजा पावसाच्या प्रतीक्षेत आहे. पावसाअभावी पिकांच्या माना टाकणं सुरू झालंय. पावसाळा लागून तब्बल महिना उलटला तरी देखील संभाजीनगर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये एकही मोठा दमदार पाऊस झाला नसल्यानं शेतकरी हा चिंतेत सापडलाय. जूनच्या सुरुवातीलाच रिमझिम पावसानं हजेरी लावली आणि या पावसावर परिसरातील जवळपास 70% शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या. मात्र आता अद्याप मोठ्या पावसानं हजेरी लावलेली नाही, त्यामुळे पावसाअभावी शेती कामं खोळंबली आहेत आणि सध्या शेतकरी हे अडचणीत सापडलेले आहेत. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूया.
मागील 10 दिवसापासून मराठवाड्यामध्ये पावसाने दांडी मारली आहे. त्यामुळे आता मराठवाड्यातील खरीपाचे पिके जे आहे ते धोक्यात आलेले आहेत. सध्या छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते पावसाने दांडी मारल्यामुळे या ठिकाणची पिके जे आहे ते आता करपू लागलेले आहे. सुरुवातीला मान्सूनपूर्व पाऊस जो आहे तो दाखल झाला होता आणि त्या ठिकाणी रिमझिम पावसाने हजेरी लावली. त्यावरती शेतकऱ्याने आपल्या पिकांची लागवड केली. मात्र आता तेच पिके आपण माना टाकताना आपण पाहत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर सध्या शेतकऱ्यांची पिकं जे आहे ते आता कोमजलेले आहे आणि पिके जी आहे ती देखील आता माना टाकून यामध्ये दुबार पेरणीची वेळ जी आहे ती शेतकऱ्यांवर उद्भवाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण मागील 10 ते 15 दिवसापासून पावसाने या ठिकाणी खाडा मारलेला आहे. त्यामुळे आता शेतातील असणारे कपाशी, तूर, सोयाबीन, मूग हे पिके जे आहेत ते आता माना टाकू लागले आहेत आणि त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता दुबारा पेरणीचे संकट शेतकऱ्यावरती उभं बनू जाऊ शकतं आणि त्यामुळे आता शेतकरी वर्ग जो आहे तो पुन्हा एकदा संकटात पडताना पाहायला मिळत आहे. शेतकरी जो आहे तो आता मशागत करत आहे. मात्र पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे डोळे आता आकाशाकडे लागून आहे. त्यामुळे आता येत्या 4 दिवसात जर पाऊस पडला नाही तर छत्रपती संभाजीनगर असेल, मराठवाडा असेल या भागातील शेतकरी पुन्हा एकदा संकटात पडण्याची शक्यता आहे. कारण शेतकऱ्याला दुबारा पेरणी करावी लागणार आहे. विजय चिडे, Jai Maharashtra.